एकदा स्वागत. कांदा रडवतो आहे याविषयी आपण बोलतोय, तो कुणाकुणाला रडवतोय, तो का रडवतोय, निर्बंधांविषयी साठवणुकीच्या काय अधिक स्पष्ट होत आहे, या सगळ्याविषयी बोलूया. कांदा विषयाचे तज्ज्ञ विक्रम अवचट आपल्या सोबत आहेत. विक्रमजी, मगाशी बोलताना मध्ये खरं तर खूप मोठा गॅप गेलाय, पण मगाशी बोलताना आपण असं म्हणालात की निर्बंधांविषयीची अजून स्पष्टता नसल्या कारणाने खूप सारे संभ्रम निर्माण झालेले आहेत. किरकोळ व्यापाऱ्यांसाठी दोन टन टन आणि पंचवीस टन घाऊक व्यापाऱ्यांसाठी असा निर्बंध स्पष्ट केला गेलेला आहे, मग तरी देखील आपण असं का म्हणताय? आणि अनिल बोंडे यांनी जे जे काही म्हणणं मांडलेलं आहे, त्यांनी राज्याकडे बोट दाखवलंय, पणन विभागाकडे बोट दाखवलंय, त्याच्याविषयीची आपली भूमिका?
नाही, राज्याने केंद्राकडे बोट दाखवायचं किंवा हे करायचं हा सगळा राजकारणाचा भाग आहे. माझं असं म्हणणं आहे की एक कुठली तरी पॉलिसी आपण शेतीच्या बाबतीत फिक्स केली पाहिजे. त्याच्यामध्ये एक्सपोर्टची जी पॉलिसी आहे आता जी संपूर्ण फ्री केलेलं आहे याच्याशी तुम्ही कायम राहा. गेल्या वर्षी एक्सपो इम्पोर्ट जो कांदा केला काहीतरी छत्तीस सदतीस हजार टन केला, पण त्यातला तेरा हजार टनच विकला गेला. याचा अर्थ काय आहे की भारतीय कांद्याची चव दुसऱ्या कुठल्याही कांद्याला नाही आणि तो कांदा आपल्या इथला ग्राहक पसंत करत नाही.
बरोबर, हो,
त्याच्यामुळं ग्राहक पसंत करणारे हा भारतीयच कांदा. हे सगळं माहिती असून कोविडमध्ये सुद्धा जे काही थोडीफार अर्थव्यवस्था तारली ही शेतीनेच तारली ना, मग तरीही गव्हर्नमेंट त्यांना अजून काय हे सुचत नाहीये की शेतीसाठी रेड कार्पेट घातला पाहिजे, त्यांना सुविधा, पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत.
हम्म हम्म हम्म
अमेरिकेचा प्रेसिडेंट जर शेतकरी भेटायला गेला तो उठून उभा राहतो. आपल्याकडची काय परिस्थिती ही तुम्ही जाणताय. आता बोंडे साहेबांनी जे सांगितलं की याच्यामध्ये की हे डिस्पॅच झाला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे की याच्यामध्ये चौपट फायदा मिळवून हा काळाबाजार करणं योग्य नाहीये. आता व्यापाराचे सुद्धा काही नियम असतात, हा व्यापारामध्ये हा नियम बसत नाहीये ना की तुम्ही स्टॉक करा, कृत्रिम टंचाई हे तयार करा आणि मग आपला माल चौपट किमतीने विका.
हम्म हम्म.
हा व्यापाराच्या नियमांमध्ये न बसणार आहे हा. त्याच्यामुळं की व्यापाऱ्यांनी सुद्धा त्यांना जो काही त्याच्यावर नफा पाहिजे, नफ्याशिवाय कुठलाही व्यापार होत नाही, तो एक ठराविक ठेवून जर व्यापार केला तर ग्राहकही सुखी राहील आणि शेतकरी सुखी राहील ना.
अगदी बरोबर आहे अवचटजी.
की याच्यामध्ये फक्त शेतकऱ्या
मात्र मात्र होणारा काळा बाजार आणि या काळा बाजाराचा फटका अर्थात शेतकऱ्यांना आणि ग्राहकांना बसतो आणि म्हणूनच केंद्राकडनं हे निर्बंध लादण्यात आले.
निर्बंध लादण्यात आली गोष्ट, पण ती केव्हा लादली की जेव्हा शॉर्टेज झालं. शॉर्टेज हे जर स्टोरेज कॅपॅसिटी जर शेतकऱ्यांना दिल्या असत्या उपलब्ध करून विना सायास, विना कटकटीच्या, तर आजही शेतकऱ्यांकडे स्टॉक असताना तुम्ही शेतकऱ्यांकडे डायरेक्ट खरेदी करू शकला असतात गव्हर्नमेंट आणि तो वितरित करू शकला असतात. की कुठलीही एक्सपोर्ट पॉलिसी आपली फिक्स नाहीये. माझं तर हे म्हणणं आहे की जी आता पॉलिसी ठरवली ना सगळं फ्री आहे, त्यांनी फ्रीच ठेवावं.
कुठला इम्पोर्ट करायचा ना कांदा तेवढा इम्पोर्ट होऊ द्या, आम्हालाही एक्सपोर्ट करायला कुठल्याही विना कटकटीची विना.
पण म्हणजे पण म्हणजे विक्रम सर, सरते शेवटी आपलंही हेच मत पडतं आहे की कांदा या पिकाविषयी म्हटलं मात्र कुठलंही ठोस असं धोरण नाही आणि त्याने प्रत्येक हंगामामध्ये असे वेगवेगळे प्रश्न निर्माण होत आहे. आता साठवणुकीच्या निर्बंधाचा प्रश्न असेल, पुढच्या हंगामात कदाचित दुसरा वेगळा अजून मुद्दा असेल.
भाववाढ असेल.
विक्रम सर धन्यवाद, आपण सविस्तर चर्चा केली त्याबद्दल. वेळ थोडा कमी मिळाला पण विक्रम अवचट आपल्याशी बोलत होते, कांदा विषयाचे तज्ज्ञ. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच भेटणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.
पैसे किती मिळेल ते शेतकऱ्याला वाटतंच वाढावं भाव जास्त.